पारोळा येथील पोलीस स्टेशन अंतर्गत बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 6 रोजी पत्रकार संघाचे अध्यक्ष भिका चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पारोळा येथील पत्रकारांचा सन्मान करून पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच भिका चौधरी यांनी पत्रकारी क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम केलंय, त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळेस बाळासाहेब पाटील यांचा देखील सन्मान करण्यात आला. विश्वास चौधरी, दिव्य मराठी पत्रकार यांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळेस विशाल महाजन, क्राईम न्यूज चॅनलचे संपादक साहेबराव बागुल यांचा देखील सन्मान करण्यात आला. रमेश जैन, प्रकाश पाटील, जितू वानखेडे, ज्येष्ठ पत्रकार भूपेंद्र मराठी यांचा देखील पोलीस निरीक्षक यांनी सन्मान करून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच पोलीस उपनिरीक्षक अमरसिंग गोसावी, बाळू गीते, राकेश महाजन व आयोजक महेश पाटील व सर्व कर्मचारी वृंद यांनी पत्रकारांच्या सन्मानासाठी धायरी, पेन, शास्त्र देऊन सालाबादप्रमाणे पारोळा पोलीस स्टेशन अंतर्गत बाळशास्त्री जांभेकर यांच्या पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.